सैफ अली खानचा Crime Branch आता जबाब नोंदवून घेणार आहे. क्राईम ब्रांचची टीम त्यासाठी आता सैफचा जबाब घेण्यासाठी पोहोचतीये. चाकू हल्ला झाल्याची माहिती सैफकडून Crime Branch घेणार आहे. अजूनही हल्लेखोर फरार आहेत. 3 संशयितांना आता ताब्यात घेतलेले आहे आणि हल्लेखोराच्या शोधासाठी 7 पथकं तयार आहेत आणि या 7 पथकं आता तपास करतायत. सैफवर हल्ला करणारा अजूनही फरार आहे. 3 संशयितांना मात्र ताब्यात घेतले, त्यामुळे त्यांच्या चौकशीतून काय पुढे ते बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर आणखी एक महत्त्वाची अपडेट ती म्हणजे आता Crime Branch सैफ अली खानचा जबाब नोंदवून घेणार आहे आणि कशा प्रकारे हा सगळा हल्ला झाला या संदर्भातली माहिती Saif Ali Khan क्राईम ब्रांचच्या अधिकाऱ्यांना देणार आहे. त्यामुळे तपासाचा वेग आता पुढच्या काळामध्ये आणखी वाढणार आहे. काल मध्यरात्रीनंतर 2च्या सुमारास सैफ अली खानवर अशा प्रकारे त्याच्या राहत्या घरी चाकू हल्ला झालेला होता. त्याच्यावर चाकूनं वार करण्यात आले होते. त्याच्या अंगावर 6 जखमा होत्या, यापैकी 2 जखमा या गंभीर स्वरूपाच्या होत्या. त्या संदर्भात शस्त्रक्रिया लीलावती हॉस्पिटलमध्ये सुरू होती आणि ही शस्त्रक्रिया देखील आता पूर्ण झाल्याची माहिती कळते. मात्र या संदर्भात आणखी एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे सैफ अली खानची आता ही शस्त्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर Crime Branch सैफ अली खानचा जबाब नोंदवून घेणार आहे आणि संपूर्ण घटनेचा जो क्रम होता तो सगळा सैफ अली खानकडून घेतला जाईल. या जबाबामध्ये कशा प्रकारे हा चाकू हल्ला झाला, कोण नेमका हा अज्ञात चाकू हल्लेखोर होता, त्याचप्रमाणे घरामध्ये कोण कोण होतं, काय उद्देश असावा, अशी सगळी सखोल माहिती या जबाबामध्ये नोंदवली जाईल. अजूनही हा हल्लेखोर फरार आहे आणि हल्लेखोराच्या शोधासाठी 7 पथकं पोलिसांनी तयार केली आहेत. तर सैफच्या घरामध्ये सध्या पोलिसांची अनेक पथकं आलेली आहेत. वेगवेगळ्या पद्धतीनं हा सगळा तपास सुरू आहे आणि वांद्रे इथल्या एका उच्चभ्रू वस्तीमध्ये सैफ अली खानचं घर आहे, 12व्या मजल्यावर घर आहे आणि त्या ठिकाणी रात्री घरामध्ये घुसून अशा प्रकारे चाकू हल्ला करण्यात आला होता. यामध्ये अनेक खरं तर मधल्या काळामध्ये ट्विस्ट आली, कशासाठी हल्ला झाला, चोरीसाठी हा हल्ला झाला का, काय नेमका उद्देश होता, चोरी करायची होती तर काय नेमकं त्या ठिकाणी झालं आणि त्याच्या मुलाच्या रूममध्ये, सैफ अली खानच्या मुलाच्या रूममध्ये हा चोर कशा पद्धतीने शिरला, अशा अनेक घटना यामध्ये आता पुढे येतात. त्यामुळे या हल्लेखोराचा उद्देश नेमका काय होता याबाबत अजून स्पष्टता आली नाही. अर्थात पोलिसांचा तपास याच दिशेनं सुरू आहे. तर सैफ अली खानच्या घरी पोलिसांची वेगवेगळी पथकं पोहोचलीत, वांद्र्यामध्ये वेगवेगळे अधिकारी पोहोचलेत.
Zee 24 taas.